सांगितलं नाही हो की आमची आरती करा म्हणून, आमचे फोटो लावा म्हणून, अजिबात नाही. त्यांनी फक्त पांडुरंगाला स्मरण करा, पांडुरंगाचं आराध्य दैवत आहे, त्यांचं तुम्ही काय करा, सेवा करा, हे सांगितलं. अहो, या महाराष्ट्रामध्ये काही काही जिवंतपणे लोक आरत्या करून घेतात स्वतः, जिवंतपणे आरत्या. ना कृष्णाचा फोटो आहे, ना रामाचा फोटो आहे, ना ज्ञानोबराचा फोटो आहे, ना तुकोबराचा फोटो आहे. तो शिष्याला सांगतो माझेच फोटो लावून घे. शिष्य येणार का आणि गुरु येणार का? मला एक सांगायचं, नऊ हजार तीस ओळ्या भागवतामध्ये मला एक ओळी अशी दाखवा की त्या ओळीमध्ये ज्ञानोबारायांनी सांगितलं माझी आरती करा, माझा फोटो लावा, अजिबात नाहीये. विठोबासी शरण जावे बस. ज्यांनी देवाला पुढे केलं जीवनभर स्वतः दास सेवक म्हणून राहिले, आज तारखेमध्ये सुद्धा त्यांचा ज्ञानोबारायाचा समाधी सोहळा त्याच थाटामाटात होतो. आणि ज्यांनी देवाला माग टाकलं स्वतः पुढे गेले, असे बरेचसे जेलमध्ये गेले, अजून बाहेर येतील म्हणून काही सांगता येत नाही. मला वाईट वाटतं महाराज, वारकरी संप्रदायाचा प्रचार करणारे कीर्तनकार, वारकरी संप्रदायाचे कीर्तन करणारे, हरिपाठ करणारे, त्यांच्या गळ्यामध्ये माळा आहे, अशा लोकांच्या घरात सुद्धा ज्ञानोबा तुकोबाराय सोडून दुसऱ्याचे फोटो सापडायच्या पेक्षा दुर्भाग्य काळाच संप्रदायाचा नाही. परी पाहे बीज शुद्धांगी, तुकोबाराय सांगतात नाही धरणी कर्या ज्या ज्ञानोबा त्यांच्या.